कल्याणमध्ये शिंदेंच्या माजी नगरसेवकाच्या गाडीवर हल्ला झालाय. हल्ल्यामध्ये माजी नगरसेवक उमेश बोरगावकर यांच्यासह ज्ञानेश्वर सपाट, ओंकार सपाट जखमी झालेत. कार्यालयासमोरील भांडण सोडवून जखमी इसमाला रुग्णालयामध्ये नेत असताना अज्ञातांनी हा हल्ला केला. शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाच्या गाडीवर हल्ला करण्यात आलेला आहे. कार्यालयाच्या समोरच भांडण सोडवून जखमी इसमाला ते रुग्णालयात नेत होते तेव्हा अज्ञात इसमांनी शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाच्या गाडीवर हल्ला केलाय. कल्याणमध्ये ही सगळी घटना घडली आहे. शिंदेंच्या शिवसेनेच्या माजी नगरसेवकाच्या गाडीवर हल्ला करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये माजी नगरसेवक उमेश बोरगावकर यांच्यासह ज्ञानेश्वर आणि ओंकार सपाट हे जखमी झालेले आहेत. कार्यालयाच्या समोर जे भांडण झालं ते सोडवून जखमी इसमाला रुग्णालयामध्ये ते नेत होते आणि तेव्हा अज्ञातांनी त्यांच्या कारवर हल्ला केला.
सपाट म्हणून आहे, त्यांचा आणि त्यांच्या मुलाचा काही मुलांबरोबर वाद झाला, त्या गेटवरती मारझोड झाली आणि त्या मारझोडीमध्ये मी ऑफिसमधनं तिकडनं रस्त्यावरतीच होतो, तर ते बघितल्यानंतर ते सोडवलं आणि एका आमच्या ओंकार त्या नानाच्या म्हणजे सपाटच्या मुलाला ओंकारला लागलं होतं, इथे डोक्याला रक्त आलं होतं. कंप्लेंट ती प्रोसिजर करून आम्ही बाहेरच पडत होतो रुक्मिणीबाईमधनं, तर गाडीवरती हल्ला झाला चारी बाजूनी आणि बरीच घोळका होता मुलांचा, यांना बाहेर काढण्यासाठी त्यांची धडपड चालू होती आणि त्याच्यात गाडीची तोडफोड झाली, माझ्यावर हल्ला झाला.